मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज केस स संदर्भात एक शॅम्पू सांगणार आहे. तो सहजरित्या आपण घरी बनवू शकतो. बाहेरचे केमिकलयुक्त आपण जे शॅम्पू वापरतो त्याच्याने आपल्याला केसाचे दुष्परिणामच बघायला मिळतात. तर त्यामुळे आपण घरच्या घ घरी एकदम अतिशय सोप्या पद्धतीनं कसा आपण एक आयुर्वेदिक शॅम्पू बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आपण शिकेकाई, रिठा, मेथी वगैरे जे काय आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, हर्ब्स म्हणतात त्याला, तर ते आपण हे करून भिजायला टाकून आपण त्याच्याद्वारे आपण शॅम्पू बनवणार आहोत. आणि त्याचे रिझल्ट अतिशय खूप सुंदर आहेत मैत्रिणींनो. केस काही दिवसातच आपल्याला लांब सडक केस आणि काळेभोर केस पाहायला मिळतात आणि इतके सिल्की शाईन होतात ना. तर मला ही माझी आवडती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. खूप छान आणि अतिशय स्वस्तात आणि एकदम सुंदर आपल्याला हा शॅम्पू तयार होणार आहे. याचे रिझल्ट तुम्ही वापरून बघितलं ना तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. आणि यात क कुठलाही बाहेरचा कलर किंवा काही मि मिळवलेलं नाही आहे. तर आता आपण हे जे शॅम्पू आपण दिवसभर आपण भिजवलं होतं ना ते आपण चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि चांगलं उकळून घेतल्यानंतर म्हणजे त्यातून सगळं पाणी त्यातून निथरून काढायचं आहे आपल्याला. त्यात थोडेसे आपल्याला जास्वंदीचे फुलं पण लागतील. आपण गुलाबाचे फुलं, जास्वंदीचे फुलं हे पण त्यात ॲड करू शकतो. आपण ऑलरेडी यात शिकेकाई, मेथी वगैरे जे काय आपल्याला केसांसाठी आवश्यक आहेत ना ते आपण घातलेलो आहो आहेत त्यात. आणि साधारणतः आपण ह्याला चाळीस मिनिटे तरी आपण ह्याला उकळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असं ह्याचा पातळ द्रव जे आहे दिसतोय ना आता, तो एकदम घट्ट होईल. आणि आता यात आपण हे घालूया, जास्वंदीची फुले घालूया. जास्वंदीची फुले घातल्यानंतर त्याचा कलर बहुतांशी जास्वंदीच्या फुलासारखाच होतो शॅम्पूचा. पण जसं जसं आपण वापरायला सुरू करतो ना तसं एक दोन दिवसात थोडंसं त्याचा कलर कमी कमी व्हायला लागतो त्या फुलांचा कलर. कारण का कसं आहे, आपण यात सगळं एकदम नैसर्गिक पद्धतीनं बनवलेलं आहे. त्यात आपण काही कलर वगैरे काहीच ॲड करणार नाही आहोत. मग आपण हे असं सगळं उकळून घेतल्यानंतर आपण हे सगळं गाळून घेणार आहोत ह्याच्यानंतर. आणि गाळून घेतल्यानंतर त्यात आपण ग्लिसरीन टाकून पॅकिंग वगैरे करणार आहोत. आणि ह्याचे रिझल्ट कसे येणार आहेत ते पण मी पुढे सांगेनच. तर तुम्ही माझ्या चॅनलवर प पहिल्यांदा आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओला लाईक आवडला तर लाईक करा. आणि असे शॅम्पू आणि परत नंतर मी साबण, प्रत्येक एक एक माझे जे काही प्रोडक्ट आहे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. हा बघा, असा झालेला आहे शॅम्पू तयार, बघू शकता आपण.
आणि यात आपण आता ग्लिसरीन घातल्यानंतर एक दिवस ठेवायचं आपल्याला, नंतर आपण हे पॅकिंग करायचं आहे. म्हणजे मी मार्केटमध्ये पण सेल करते हे, पण मी तुमच्यासोबत आज काही गोष्टी शेअर करणार आहेत. आणि हे जर तुम्हाला आवडले तर मी ह्याचं पूर्ण डिटेल्स एकदा मी तुमच्याबरोबर परत एकदा सांगेन, शेअर करेन. आणि आपण ह्याच्यासोबत अजून तेल पण बनवणार आहोत, जेणेकरून महिला घरी घरच्या घरी हे करू शकतात किंवा एक छोटासा आपला बिझनेस आपण स्वतः करू शकतो. आणि हे आरामशीर दोन महिने तीन महिने हे चालू शकतं शॅम्पू. इतका सुंदर आणि सुरेख आहे ना, ह्याचं स्वतःलाच खूप सुंदर ह्याचा घमघमीत वास आहे. खूप सुंदर असा शॅम्पू झालेला आहे. मी तर वापरतेच, पण तुम्ही पण एकदा वापरून बघा, असा बघा तयार करून मैत्रिणींनो.